बातमी राजकीय. Uddhav Thackeray यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुखांची ही बैठक असेल. आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महत्त्वाची ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. Uddhav Thackeray विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुखांना मार्गदर्शन करणार आहेत. आज दुपारी साधारणतः 12 वाजता सेना भवन येथे ही बैठक बोलावण्यात आलेली आहे, ज्या बैठकीला पदाधिकारी आणि काही आमदार देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. Uddhav Thackeray यांनी ही बैठक बोलावली आहे. दुपारी 12 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Uddhav Thackeray स्वतः आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं मार्गदर्शन करणार आहेत. आगामी मनपा निवडणुकीच्या अनुषंगानं आज Uddhav Thackeray यांनी बैठक बोलावलेली आहे. मुंबई महापालिका आणि विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुखांची आज बैठक बोलावण्यात आलेली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी सध्या Uddhav Thackeray हे सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत आणि दरम्यान आगामी मनपा निवडणुकीसाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी मुंबईहून जोडले गेले आहेत. मनोज, आज Uddhav Thackeray यांनी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोण नेमके विभाग प्रमुख या बैठकीला उपस्थित राहणार आहेत? सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल हे वाजलेला आहे आणि आपण बघितलं तर सर्वोच्च न्यायालयाकडनं आदेश दिल्यानंतर आता सर्व पक्ष आता तयारीला लागलेले आहेत. त्यावरती आज Uddhav Thackeray गटाकडून आपण बघितलं महत्त्वाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. दादर येथील सेना भवन येथे 12 वाजता या बैठकीला सुरुवात देखील होणार आहे आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख यांना हे बोलवण्यात आलेले आहे आणि या बैठकीमध्ये Uddhav Thackeray यांचं महत्त्वाचं भाषण असणार आहे. आता आपण दादर येथील सेना भवन या ठिकाणी आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी दुपारी 12 वाजता ही बैठक होणार आहे आणि या ठिकाणी सर्व Uddhav Thackeray गटाचे शाखा प्रमुख आणि विभाग प्रमुख हे येणार आहे आणि दुपारी या बैठकीला या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी कशा प्रकारे तयारी केली गेली आहे आणि काय काय उपाययोजना या केल्या जातील या ठिकाणी बोलले जाणार आहे. तसंच आपण बघतो या ठिकाणी आता दोन भाऊ एकत्र येणार अशी राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे आणि त्या ठिकाणी आपण बघितलं तर दोन्ही नेत्यांचे जे खालचे नेते आहेत ते आपण बघितलं या ठिकाणी एकमेकांच्या भेटी देखील घेत आहेत आणि आपण बघितलं तर या ठिकाणी त्यांना दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी देखील इच्छा आहे, तसेच कार्यकर्त्यांमध्ये देखील इच्छा आहे आणि या बैठकीमध्ये या संदर्भात Uddhav Thackeray काय निर्णय घेतात आणि काय भाष्य करतात हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की Uddhav Thackeray यांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर या ठिकाणी उत्तर देणार आणि या उत्तरानंतर आज महत्त्वाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. दुपारी 12 वाजता या ठिकाणी बैठकीला सुरुवात होणार आहे आणि या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि दोन भावांमध्ये एकत्र येण्याची चर्चा ही सुरू आहे, त्याच्याबद्दल या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे महत्त्वाची बैठक ही या ठिकाणी मानली जात आहे आणि या बैठकीला आपण भेटत तर Uddhav Thackeray स्वतः येणार आहेत आणि Uddhav Thackeray हे स्वतः मार्गदर्शन देखील करणार आहेत. त्यामुळे प्रमुख मार्गदर्शन उद्धव ठाकरेंचं असणार आहे, त्यामुळे काय या ठिकाणी निर्णय घेतले जातात हे पाहणं देखील गरजेचं ठरणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.